आठ. मदत करायला आलेत रविवार असल्यामुळं. इडली लावायले तर जरा खालून टाका पीठ आणि अजून टाका थोडंसं, ते भरून टाका ना, व्यवस्थित होतंय. हां बघा मैत्रिणींनो, रविवार असल्यामुळे मदत मदत म्हणजे फक्त इडलीच लावायलीत बरं का, बाकी काही नाही. सांगत जा की हो. <laughs> आता इडली लावायची, ते काय चटणी सांबर काय करणार नाही, सगळं मला करायचंय. पण आता इडली चला तेवढी तरी का होईना मदत आहे म्हणायचं देवाच्या दयेनं. <laughs> हे आपलं सांबर जरा जास्त झाले, बघूयात उकळते का नाही की काढून घेते. प्रमाणात ह्याचं कळालं नाही मला. मग उकळलं तर बाहेरच येईल सगळं. उकळायचले गॅस कमी करते. बापरे, थोडंसं क मापच उकलं, काढून घेते ह्याच्यात. त्याच्यात काय टाकलंय माहिती आहे का तुम्हाला हलव्यामध्ये? दूध आणि साय. खूप छान झालाय बघ हलवा, ते मस्त चव छान झाली ना.
इडली.
बघा कशी छान झाली इडली आपली. जसं तुम्हाला म्हणलं नाही पहा, माझी गेल्या वेळेस इडलीच फुगली नव्हती म्हणून मी गरम पाणी टाकलं. हे पहा मस्त झाली इडली. अशीच करून बघा तुम्ही पण. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. अकरा वाजता चहा घ्यायलो होतो आम्ही बाहेर उन्हात बसून, दोघं रविवार असल्यामुळं अकरा वाजता चहा आणि ब्रेड बाहेर उन्हात बसून.
आज रविवार असल्यामुळं ब्रेड.
यांना मी दळण आणायचं होतं, दळणाला शंभर रुपये लागते तर म्हणलं दळण आणतात का चहा करतात? त्यांनी चहा केला, दळण नाही म्हणले. दळणाला दळणाला पैसे तू दे, चहा मी करतो. त्यांनी चहा केलाय आणि इथे चहा घ्यायलो होतो आम्ही. मी पण घ्यायले. मग हे पहा, मला काय ब्रेड खायचा नाही आहे, त्यांनी खाल्लाय ब्रेड. तर चला, जोक होता, जोक सपाट. आणि आज नाश्त्याला केली त्या इडल्या. इडल्या खाल्ल्या. आता सकाळचं एकदाचं आवरलंय. आता घरी असल्यामुळं दुपारचा स्वयंपाक वेगळा, सकाळी जाते तेच बरं वाटतंय, कारण सकाळी जर गेले तर माझं सगळं काम सकाळी आवरतंय. तर इथून पुढं दुपारचा स्वयंपाक आहे. चला बघू काहीतरी करते आता. हे चालले दळण घेऊन.
चल चला, दुपारचे दोन वाजलेत. दुपारच्या तुम्ही म्हणताल ताईंनो, आता दुपारच्या जेवणामध्ये सकाळी सगळ्यांनी एवढी इडली फुल खाल्ली ना की दुपारी कुणाला जेवायचं नाही आहे. जेवायला फक्त मी आणि जय आहेत आज, तर त्याच्यामध्ये जेवायला काहीच करणार नाही मी आता. मी ठरवलं की आपला हे पोह्याचा बेत आहे, मस्त असे पोहे भिजवले थोडे हिरवी, त्याला बी खाणं होत नाही जयला, आणि मलाही, मी तर करतच नाही पोहे. सकाळी इथनं पित्ताचा त्रास आहे मिस्टरांना, त्याच्यामुळं पण त्यांना जेवायचं नाही आहे, झोपलेत ते, दळण घेऊन आले तर. आणि हे आपले पोह्यासाठी हे सगळे घेतले मी, कोथिंबीर त्याच्यावर टाकली आहे इडली. आता तुम्ही म्हणताल सोनू आणि पिल्लू, तर पिल्लू गेली आंटीकडं. सोनू तुम्हाला जसं काल मी सांगितलं होतं ना मैत्रिणींनो की आपले लेकरं वाढदिवस आपल्या माझ्या माझे तरी लेकरं हे पा वाढदिवस घरच्यांसोबतच, मैत्रिणी म्हणल्या होत्या, पण मैत्रिणीला तिनं सांगितलं की मी तुमच्यासोबत उद्या येते, पण आज मी माझ्या फॅमिलीसोबत, त्याच्यामुळे आमच्यासोबतच होती. तिनं काल गेली नाही, मैत्रिणीचे खूप फोन येऊ लागले आज, त्याच्यामुळे आज गेली ती मैत्रिणीसोबत भेटायला. पण आता त्यांना काय जेवायला पार्टी वगैरे काय देईल ते देईल, ऑफिसमधले मैत्रिणी तिच्या, तर त्याच्यामुळे तिने आज गेली आहे, काल गेली नाही. आज रविवार होता, सुट्टी म्हणली, सुट्टी असो नसो तर असंही तिनं मग आज दुसऱ्या दिवशीच जाणार होती, तर त्याच्यामुळे म्हणलं तिने गेली बाहेर, सगळ्यांनी फुल इटल्या खाऊन गेले. तर तर चला आता मी पोहे करून घेते. हे आपल्या कोथिंबीर सॉरी जिरे मोहऱ्या मस्त अशा. ह्याच्यानंतर मग अगोदर हे जिरे मोहऱ्या घातल्यानंतर काय घालायचं तर शेंगदाणे, कारण शेंगदाणे जेवढे असे कडक असे छान तळल्या जातील ना पोह्यामध्ये तर छान लागतात मैत्रिणींना. तर चला हे घेतले वाफून. आणि पोह्याला टोमॅटो घालत जा मैत्रिणींनो, चव खूप छान लागते. आणि टोमॅटो जर घातलं तर अशी थोडीशी साखर घालत जा. पोहे एवढे छान होतात ना, आपलं पो <coughs> सॉरी पोट भरतंय पण मन भरत नाही, अशी गोष्ट होती. खूप मस्त होते त्या चवीला असे भन्नाट लागते तर, आणि त्याच्यावर असं लिंबू जर असेल ना तर अजून छान. तर चला थोडीशी हळद घालून घेते ह्याच्यात, आणि उगाच चवीला मिरच्या आहेत टाकलेल्या, पण हे एवढंच असं तिखट घालायचं, अजून चव छान लागते पोह्याची. तर मी ह्याला टोमॅटो पोहे म्हणते, मस्त असे होते. तर आपल्या एरवीच्या पोह्यापेक्षा ह्या पोह्याची चव अशी लागते ना की मी तर जसं म्हणलं ना की आपलं पोट भरतंय पण मन भरत नाही, तशी तसे आहेत हे पोहे. त्याला टोमॅटो पोहे म्हणायचं. हे झाले आपले टोमॅटो पोहे तयार. बघा कसे मस्त इथं. त्याच्यासोबत लिंबू दही घ्यायचे, ते दही घेऊ शकतात. आता हे चला आम्ही करायलो नाश्ता. ए जय चल, हे दळण आणलंय, ह्याच्यामध्ये बघावं लागेल.
चला, दिवसभर स्वयंपाक इडली पोहे याच्यावरच भागविल तर म्हणून म्हणलं आता संध्याकाळी मस्त अशी हे पा टोमॅटो घालून थोडी मुगाची डाळ घालून आपली ही मेथीची भाजी छान थोडंसं कसं अंगापुरतं मला आदन करायचं या. आणि आम्ही दोघंच इथली भाजी खायला. आपल्या जयला करायची ही तव्यावर भेंडी खूप आवडती त्याला, तव्यावर टाकलेली. आता भाजी भाकरी आणि पोळ्या टाकल्या की ही भेंडी मी तव्यावर टाकून देणार आहे. मस्त होती, त्याला खूप आवडती तशी मैत्रिणींनो. आणि खरंच खूप छान होती अशी भेंडी. नाही खाणारं भेंडी बी नाही खाणारं नस म्हणजे सॉरी जे नाही खाते ते पण भेंडी खाते तव्यावर जर केली तर. असे टोमॅटो टाकला एक खूप चवीला मस्त होती मेथीच्या भाजीला. तर टमाटर घातलं ना, पालकाच्या भाजीला घालायचं नाही कारण किडनी स्टोनचा प्रॉब्लेम येते. मेथी सॉरी पालक आणि टोमॅटो जर सोबत खाल्लं ना तर किडनी स्टोनचा खूप मोठा प्रॉब्लेम, कारण मामाला झालेलं आहे. आणि डॉक्टरना नंतरही डॉक्टरनं पुन्हा सांगितलं की अजिबात पालक आणि टोमॅटोसोबत खायचं नाही, त्याच्यामुळे किडनी स्टोनचा भरपूर असा प्रॉब्लेम येते मैत्रिणींनो. तर हे असं तिखट ह्याच्यात थोडंच होतं तरी पण अजून थोडंच घालते. तिखट आणि मीठ आम्ही खूप कमी प्रमाणात खातात मैत्रिणींनो, आणि तुम्हीही कमीच खात जा, कारण तिखट मीठ आता कारण जनरेशन असं आहे ना, आपल्याला पौष्टिक खाणं भेटत नाही. आणि त्याच्यात बी जर अशा खाण्यामध्ये जर मीठ आणि ते जास्त म्हणलं तर अजून शुगर आणि बी पी ह्याचे त्रास खूप चालू होतात मैत्रिणींनो. त्याच्यामुळे होईल तेवढं साखर आणि मीठ हे कमी प्रमाणातच खा मी तर म्हणेल. कारण आम्ही आता थंडी चालू आहे त्याच्यामुळे मी चहा घ्यायलो तर आम्ही, नाहीतर थंडी जर बंद झाली, थंडी नसेल तर आम्ही चहा अजिबात दोघंही घेत नाहीत. मुलं तर आताही घेत नाहीत, एक जण बी घेत नाही आहे चहा. तर हे अशी हे पहा, हे असं अंगापुरतं, हे असं अंगापुरतं आदन खूप सुंदर होती. ह्याला शिजू द्यायचं आता एक पाच ते सात मिनटं, एवढ्यामध्येच याचा अंगापुरतं ह्याला आदन राहतंय, पाणी राहतंय, रस्सा आणि व्यवस्थित आपली अशी भाजी होतीये. करून बघा एकदा. हे पहा आपलं हे एवढंच मीठ. तर बघा तुम्हाला म्हणलं नाही असा कलर येईपर्यंत ह्याला नाही बी म्हणलं तरी जवळजवळ सहा ते सात मिनटं लागले एवढा कलर यायला. तोपर्यंत माझ्या ह्या पोळ्या बी झाल्या. हे पहा असा कलर येऊ द्यायचा म्हणजे हे तिखट ह्याचं पूर्ण निघून जातंय. आता फक्त टाकायचं आहे काय आपल्याला तर हे शेंगदाण्याचं कूट थोडं जास्त घालायचं, असं चपात्या करू लागले आणि मीठ बस.
हे पहा, ह्याला थोडंसं खालवून घ्यायचं असं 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 झाल्याच्या नंतर एक असं शिपका जे पाण्याचं म्हणतात ना, हे तसं एवढंच पाणी, एवढ्यामध्ये हे आरामशीर शिजून जातात. मिरच्या मस्त होत्या आता. एकदा करूनच बघा मैत्रिणींना. याला झाकून ठेवायचं आता एक दोन मिनिट. आपल्या चपाती करपली बाई ह्याच्या नादात, मिरच्याच्या नादात माझी चपाती गेली करपून. बघा ही आपली तव्यावरली भेंडी मिठातली केली आहे, खूप आवडती जयला, त्याच्यामुळं आता झाली आहे. तर तुम्ही म्हणता मैत्रिणींनो हे तवा काळा कसा, तर त्याचं पण एक माझं रहस्य असं समजा, कारण ह्याला जर पूर्ण असं घासणीनं पूर्ण घासून जर काढलं तर चपात्या व्यवस्थित येत नाहीत. कारण मी करून बघितले आणि माझ्याकडं पांढरा पण तवा आहे, पूर्ण चपाती अशी चिटकून बसती, खराब होती. त्याच्यामुळं मी हे तवा असा काळाच ठेवते. ह्याला नॉर्मल असं आपल्या विमच्या ह्यानं साफ करून घेते, फक्त पाणी लावून, बाकी ताराची घासणी मी लावत नाही. तर हे आपली मसाला मिरची. एका टायमाला एकच काम करायचं मैत्रिणींनो. मी एका टायमाला दोन कामं केले. एक तर ही बी थोडंसं लागलं बुडाला हे पा हे पा, आणि आपली चपाती बघू शकतात तुम्ही, ही चपाती बी करपून गेली. त्याच्यामुळे एका टायमाला एकच काम करत जा. हे माझ्या हातानं दोन कामं झाले. जयनं फोन धरलाय, जय हसायला दोन, तुम्ही असं करू नका. झाली आपली मसाला मिरची बघा मस्त झाली आहे. इकडे भाकर टाकली मी मला स्वतःला, ह्यांना पोळ्या केल्या. तर चला मैत्रिणींनो, कसा वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.